स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty हे भुलवत आणि झुलवत ठेवणारे नेते आहेत. raju shetty यांचा महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही दगडांवर हात ठेवून स्वतःचे राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न आहे. तिकडे महाविकास आघाडीसोबत चर्चा करतात आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून भाजपने मला बाहेरून पाठिंबा द्यावा, मी निवडून आलो की तुमचाच आहे, असा शब्द देतात, असा गंभीर आरोप खासदार dhairyasheel mane यांनी राजू शेट्टींवर केला आहे. ते आज kolhapur त माध्यमांशी संवाद साधत होते. hatkanagale loksabha मतदारसंघातील शिवसेनेच्या उमेदवारीवर बोलताना खासदार माने म्हणाले, निश्चितपणे मला शिवसेनेकडून पुन्हा खासदार होण्यासाठी संधी मिळेल. बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तळागाळापर्यंत पोहोचले आहेत. शिवसेनेचा भगवा घेऊन गावागावात काम केले आहे. जनतेचा कौल हा विकासाच्या बाजूने आहे, असे माने म्हणाले. hatkanagale loksabha मतदारसंघातील उमेदवारीच्या संभ्रमामुळे कार्यकर्ते अस्वस्थ झाले आहेत. या प्रश्नावर बोलताना खासदार माने यांनी म्हणाले, प्रत्येक पार्टी आपला राजकीय विस्तार करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्र पक्षांचाही विस्तार करण्याचा प्रयत्न आहे. बाळासाहेबांनी ही विचारांची युती पूर्वीपासून केली आहे. निवडणुकीत जोपर्यंत स्पष्टीकरण येत नाही तोपर्यंत अशा गोष्टी होतच राहणार. ज्यावेळी स्पष्टीकरण येईल त्यावेळी सर्व पक्ष एकत्र काम करेल, असेही माने म्हणाले. प्रतिस्पर्धी शेट्टी यांच्यावर बोलताना माने यांनी जोरदार निशाणा साधला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty हे माझे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत. दरवेळी ते वेगळ्या भूमिकेत जातात. एकीकडे महाविकास आघाडी सोबत मी जाणार नाही म्हणतात, दुसरीकडे संजय राऊत यांच्यासोबत चर्चा करायला जाणार असेही सांगतात. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून मी निवडून आलो तर मी तुमचाच आहे, अशी चर्चा करतात. दोन्ही दगडावर हात ठेवून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न raju shetty यांचा आहे. एक राजकारणी म्हणून त्यांची स्पष्टता नाही. सातत्याने भूमिका बदलल्याने त्यांच्यावर कुणावर विश्वास नाही. एकट्याची वाट ठरली असेल तर तुम्ही दुसऱ्यासोबत चर्चा का करता, असा सवाल खासदार माने यांनी केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.